Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Metamorphosis. Metamorphosisच्या मराठीत अर्थ निसर्गाने किंवा जादूने घडवलेला संपूर्ण रूपबदल, रूपांतरण किंवा स्थित्यंतर होत आहे. Metamorphosisला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A butterfly is produced by metamorphosis from a caterpillar. दुसरा वाक्य आहे, Beetles undergo a complete metamorphosis in their life cycle. तिसरा वाक्य आहे, It took me some time to undergo the metamorphosis from teacher to lecturer. चौथा वाक्य आहे, It shows the metamorphosis of a tadpole into a frog.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.